हा, तर मुलांनो, फीसचं काय झालं? तुझी आली रे संगम फीस. बाबड्या, तुझ्या फीसचं काय झालं रे?
गुरुजी, पप्पाचा मटका उठणे हो. मटका उठला की फीस देऊन टाकतो तुमची.
अरे, वर्ष झालं मटका उठतो उठतो म्हणायला, झालं शाळा संपायला महिनाभर बाकी आहे. हरामखोरा, चांगला आकडा लाव म्हणा तुझ्या बापाला आणि मास्तरची फीस देऊन टाका म्हणा. काय?
हो.
हा, ठीक आहे. तर आता मी अभ्यास घेतो, तर मला सांगायचं नाही तर छड्या खायच्या काय? हा संगम बेटा, तू सांग, कॅटची स्पेलिंग काय?
सी ए टी, कॅट म्हणजे मांजर.
व्हेरी गुड संगम. आता बाबड्या, तू सांग हायड्रोफोबियाची स्पेलिंग आणि अर्थ.
हो सर, देऊन टाकतो तुमची फीस. पप्पाला सांगतो चांगला भाव आकडा लावा म्हणून. तुमचे तीनशे रुपये देऊन टाकतो. अवघड शब्द विचारू नका सर मला.